jaishrimataji. राजमार्ग. कुणाचं काही ऐकू नको, कुणाचं काही ऐकू नको, कुणाच्या नादी लागू नको, कुणाच्या नादी लागू नको. खोट्या गुरूंच्या नादी लागून पैसा आपला घालवू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. प्रपंच आपला मोडू नको, प्रपंच आपला मोडू नको. जटाधारीही होऊ नको, जटाधारीही होऊ नको. जाणून घे आधी आत्मा आपला, उगीच उशीर करू नको. जाणून घे आधी आत्मा आपला, उगीच उशीर करू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. जागृती घ्यायला थांबू नको, जागृती घ्यायला थांबू नको. कुंडलिनीला विसरू नको, कुंडलिनीला विसरू नको. जन्मोजन्माची आई आपुली, अपमान तिचा करू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. बुद्धी आपली गाडू नको, बुद्धी आपली गाडू नको. अमूल्य ठेवा सोडू नको, अमूल्य ठेवा सोडू नको. झुळझुळ वाहती गंगा यमुना हातातून या सांडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. फुकट गप्पा मारू नको, फुकट गप्पा मारू नको. अनुभवाविन बोलू नको, अनुभवाविन बोलू नको. काही बाही सांगून वेड्या स्वतःलाच तू फसवू नको. काही बाही सांगून वेड्या स्वतःलाच तू फसवू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. त्याला पैसा द्यायला नको, त्याला पैसा द्यायला नको. बसल्या जागी उद्धार होतोय, संधी असली घालवू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. नजर आपली चाळवू नको, ध्यान रोजचे चुकवू नको. नजर आपली चाळवू नको, ध्यान रोजचे चुकवू नको. वेळ चालला क्षणाक्षणाने, अमृतक्षण हे दवडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. सहजयोगाचा राजमार्ग हा कशासाठीही सोडू नको. jaishrimataji.